Smart Ahmednagar News.
भारतीय प्रजा सुराज्य पक्ष राष्ट्रीय अध्यक्ष दशरथ आबा राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय प्रजा सुराज्य पक्षाचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विराज शिंदे यांची मुलाखत घेऊन विविध प्रश्नावर चर्चा करण्यात आली. प्रतिनिधी आकाश काटे व अजित पवार, बारामती.
नमस्कार, मी अजित पवार. तर बारामती शहरामध्ये नगरपालिकेची जी 2025ची जी निवडणूक चालू आहे, तर आपल्या समोर आहेत भारतीय स्वराज्य राष्ट्रीय अध्यक्ष दशरथ राऊत. तर त्यांची आज ते उभे आहे, तर त्यांची आज आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. सर, बोला.
बारामती नगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक 2025 ची चालू आहे. त्या 2025च्या निवडणुकीसाठी भारतीय प्रजा स्वराज्य पक्षाचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी विराज शिंदे यांना उभा केलेला आहे. मी त्या पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष दशरथ राऊत आहे. आज या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्ही आम्हाला विचारलं म्हणून आम्ही तुम्हाला बोलू इच्छितो की फार रंगीत निवडणूक बारामतीची होणार आहे. याचं कारण असं आहे की गेले 30 वर्षाचं राजकारण लोकांनी जवळनं पाहिलेलं आहे आणि जवळनं राजकारण पाहिलेलं असल्यामुळे ज्यावेळेस पवार कुटुंब एकत्र होतं त्या टायमाला यांचा वनवेश चालत होता, पण आता हा वनवेश चालणार नाही. तर लोकांच्यात मात्र प्रतिक्रिया आहे की दोन्ही एकच आहेत, फक्त निवडणुकीपुरती दाखवतात, मात्र कार्य करायला एकच आहे. तर त्या माध्यमातून आम्ही का निवडणुकीला उमेदवार उभा केला असेल, हा महत्वाचा प्रश्न तुमच्या दृष्टीनं आम्हाला जनतेला सांगू इच्छितो. बाबांनो, या लोकांच्या समोर घेऊन आम्ही जाणार आहे. 100% पाणीपट्टी जर वसूल होत असेल, 100% घरपट्टी जर वसूल होत असेल, तर आम्ही 100% पाणीपट्टी माफ करणार आहे. पाणीपट्टी माफ होऊ शकते, हा जाहीरनाम्यातला पहिला मुद्दा आमचा आहे. आता लोकांच्या अलीकडे गरजा काय? पाणी, आरोग्य ह्याच गरजा आहेत ना, दुसऱ्या काय गरजा आहेत? तर त्या गरजा क्षमतेने तुमच्याकडनं पुऱ्या होतात का? अजिबात होत नाही. मात्र 100% घरपट्टी आणि पाणीपट्टी वसूल केल्या जाते आणि त्या माध्यमातून वेगवेगळ्या ठिकाणी येऊन भ्रष्टाचार केला जातो. हा बारामती नगर परिषद कोणतीची झालेली नगराध्यक्ष पदासाठी तिथला कंप्लीट कावडाचा मोकळा सुटला गेला. याचं कारण ठराविक लोकांनी अर्ज भरलेला असल्यामुळे तिथं माफक अर्ज होते, त्या लोकांना पैसे देऊन बाजूला काढले, बिनविरोध निवडणूक केली. ही गोष्ट कबूल आहे. नावाला इथं भाजप आहे, तुतारी आहे, आणखी कुठले दुसरे पक्ष आहेत आणि त्यातही घड्याळ आहे. पण घड्याळाने
अजेंडा म्हणण्यापेक्षा जाहीरनामा एक उद्यापर्यंत आम्ही देतोच, पण एक दोन तीन मुद्दे तुम्हाला सांगतो.
जाहीरनामा.
बारामतीत अनेक समस्या आहेत, आरोग्याच्या आहेत, शिक्षणाच्या आहेत.
नाहीये. या सत्ताधाऱ्यांच्या मोठ्या मोठ्या शिक्षण संस्था असल्यामुळे तिथं गरिबांना तिथे पैसे घेतल्याशिवाय ऍडमिशन देत नाहीत आणि ते पैसे पण काही थोडे नाहीत, गरीब एखादा भरू शकत नाहीये. म्हणून माझ्या माध्यमातून मी जर नगराध्यक्ष जनतेने मला नगराध्यक्ष होण्याची संधी जर दिली तर त्याचे त्यांनी CBSE सारखे नगरपालिकेमार्फत 2-3 इंग्लिश मिडियम स्कूल चालू करण्याचं आमचं जाहीरनामा आहे. तसेच 750 स्क्वेअर फुटापर्यंत घरपट्टी पूर्णपणे बारामतीकरांसाठी माफ करण्याचंही आहे. पाणी बिल पण सुद्धा आम्ही माफच करणार.